ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दाबा लोकशाहीचं बटन, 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 दाबा लोकशाहीचं बटन.
आज 15 ऑगस्ट रोजी केडीएमसी क्षेत्रात मांस विक्रीवर बंदी घालण्यात आली असून महापालिकेच्या या निर्णयाचा निषेध करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी हातात कोंबड्या घेऊन निदर्शनं केली आहेत. कार्यकर्त्यांनी कोंबड्या घेऊन महापालिका मुख्यालयात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. केडीएमसी प्रशासनाच्या मांस विक्री बंदी विरोधात कल्याण जिल्हा काँग्रेसनेही हातामध्ये कोंबड्या घेऊन आंदोलन केलं. कल्याण जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
मी परवा महानगरपालिकेला एक निवेदन दिलं होतं की तुम्ही ही जी मांस विक्रीवर जी बंदी आणलेली आहे ती तुम्ही मागे घ्या. पण मला वाटतं प्रशासनाचा कुठेतरी आडमुठेपणा आहे आणि मला असं वाटतं की भाजपच्या दबावाखाली, भाजप सरकारच्या दबावाखाली हे बंदी त्यांनी आणली आहे. आजूबाजूच्या कुठल्याही महापालिकेत अशी बंदी नाही आहे. 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे आणि पूर्ण स्वातंत्र्य खाण्यापिण्याचं, कपडे घालण्याचं हे नागरिकांना आहे. हे कोंबडी याच्यासाठी आणली, तुम्हाला माहीत असेल गावाला फार पूर्वीपासून जर सकाळी पहाटे जाग यायची असेल तर कोंबडा हरवल्याशिवाय लोक जागत नव्हती. ही जाग प्रशासनाला येण्यासाठी एक कोंबडी आम्ही पालिकेवर सोडण्यासाठी आणलेली आहे. याचं कारण महापालिकेत इतर प्रश्न असताना आज रस्त्याची समस्या आहे, खड्ड्यांची समस्या आहे, हॉस्पिटलची समस्या आहे, रेल्वेची समस्या आहे. या सर्व समस्या याच्यावर काम करायचं सोडून आयुक्त नसले, आयुक्त नाही ते उद्योग करतात, कुठला तरी फुटकळ आदेश काढतात आणि अशी व्यापाऱ्यांवर बंदी आणतात. मला असं वाटतं की जास्त व्यापारी हे मराठी आगरी कोळी आहेत, त्याच्यामुळे मला वाटतं त्यांच्या पोटावर लाथ मारण्याचं काम प्रशासन करते आणि याच्या विरोधात
तुम्ही विनंती करून देखील आदेश मागे घेतला नाही.
आम्ही विनंती केली, अनेक संघटनांनी विनंती केली, मांस मच्छी विक्रेत्यांनी विनंती केली, पण त्यांच्या आदेशाला केराची टोपली प्रशासनाने दाखवली आणि याच्याच निषेधार्थ आम्ही आज ही कोंबडी महापालिकेवर सोडण्यासाठी आणली, जेणेकरून प्रशासनाला जाग येईल आणि जो 5 वर्ष प्रशासकीय राजवट आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये मटन पार्टी आम्ही 1 वाजता करणार आहेत.
मटन पार्टी करणार आहात, मटन पार्टी.
आमचे महाविकास आघाडीचे नेते जितेंद्र आव्हाड साहेब 1 वाजता येणार आहेत. मल्हार हॉटेलमध्ये मटन, मच्छी कोळंबी याच्यावर आम्ही पार्टी करून त्याच्यामध्ये सर्व म्हणजे महाविकास आघाडीचे दीपेश म्हात्रे असतील किंवा मनसेचे राजू पाटील असतील हे देखील येणार आहेत. आणि आम्ही मीडियासमोर मटण मच्छी खाऊन आम्हाला कोण मटण मच्छी खाण्यापासून अडवतो ते बघणार आहोत. त्याच्यामुळे आमच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम प्रशासनाने करू नये, नाहीतर त्याला वेळीच जे उत्तर देतं ते आम्ही देऊ. आणि ही कोंबडी आम्ही आज महापालिकेवर सोडायला निघालो आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.